मित्रांनो, आयुष्य जगणं इतकं सोपं नक्कीच नाही. जीवाची पर्वा ना करता एका मित्राने आपल्या मित्राचा वाचवलाय जीव. उंच इमारतीवर काम करणाऱ्या या मजुराचा थरारक व्हिडिओ पाहून तुमचा देखील थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही आणि त्या वाचवणाऱ्या मित्राचं तुम्ही कौतुक केल्याशिवाय देखील राहणार नाही. सध्या असाच एक व्हिडिओ नेटकऱ्यांचं मन हेलावून टाकणार असा viral होत आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते, दोन मजूर एका उंच इमारतीवर रंगकाम करताना पाहायला मिळते. त्याचवेळी हा अपघात झालेला आहे. एक मजूर दोरीच्या शिडीवर उभा असल्याचं दिसतंय, तर दुसरा मजूर उलटा लटकलेला दिसतोय आणि त्याचा पाय दोरखंडाला अडकल्याने तो हवेत लटकताना दिसतोय. तो मजूर शुद्धीत नसल्याचं दिसतंय. आपल्या मित्राला वाचवण्यासाठी शिडीवर उभा मजूर आपल्या जीवाची बाजी लावताना दिसतोय. कसा तरी तो लटकणाऱ्या मजुराला आपल्या खांद्यावर घेतोय. तेवढ्यात तेथील गॅलरीमधील एक काकू येते, त्या दोरीला लटकणाऱ्या त्या मजुराचा अडकलेला पाय सोडवते. त्यानंतर मजूर शुद्धीत नसलेल्या मित्राला खांद्यावर घेऊन उंच इमारतीवरून खाली उतरताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकऱ्यांच्या अंगावर काटा अक्षरशः येतोय. व्हिडिओ इंस्टाग्रामवरती कांबळे सुरेश 16 नावाच्या पेजवरून शेअर केलेला आहे. व्हिडिओ इंस्टाग्रामवरती शेअर केला आहे. व्हिडिओला शेअर करताना त्यावर मजकूर लिहिलेला आहे, महिना किती कमावतो सगळे विचारतात, पण कसे ते कोणी विचारत नाही. हा व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिण्यात आलेलं आहे, मेहनतीची कदर करा, कमावतो किती हे महत्त्वाचे नाही. तर हा व्हिडिओ viral झाल्यानंतर नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एकानं म्हटलेलं आहे, दोन्ही मजूर सुखरूप असावे अशी आशा काहींनी व्यक्त केली आहे, तर काहींनी माणुसकीचं कौतुक केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या SAS viral या youtube चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.